नाही, संतोष देशमुख सरपंचाचा खून आणि त्यानंतर झालेल्या आरोपीची म्हणजे आरोपी फरार होणं, गुन्हा दाखल होण्यास विलंब होणं आणि सुरुवातीला खून होण्याच्या पूर्वी या प्रकरणामध्ये पोलिसांची भूमिका, हे सर्वच एक पोलिसांच्या कार्यक्षमतेवर, पोलिसांच्या विश्वासार्हतेवर एक प्रश्नचिन्हच निर्माण करणारे आहे. महाराष्ट्र पोलिसांचा नाव आणि दरारा आता गायब होताना दिसतोय, हे दुर्दैवानं म्हणावं लागतं. जो धाक होता, जो दरारा होता पोलिसांचा, एकूणच या राज्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये एक नावलौकिक होता महाराष्ट्र पोलिसांचा. आता सगळं हळूहळू त्याची घसरण होताना दिसते आहे. हे राज्याचं दुर्दैव आहे. संतोष देशमुखांच्या खून प्रकरणामध्ये पोलिसांनी फार मोठी भूमिका, मी स्पष्ट आरोप करतोय की दिरंगाई केली, आरोपीच्या गुन्ह्यावर पांघरून घालण्यासाठी काही अधिकाऱ्यांनी बीडच्या प्रयत्न सुद्धा केले. त्या पुढे जाऊन सांगेल की 22 दिवस वाल्मिक कराड गायब होते, फरार होते, यांची माहिती पोलिसांना होती, पण पकडण्यामध्ये सुद्धा वेळकाढूपणा केला. आणि एवढ्या गंभीर अशा गुन्ह्यासाठी एवढी सक्षम आमची पोलीस यंत्रणा ही कुचकामी होताना आम्हाला दिसली, याचं फार वाईट वाटलं.
जेव्हा शपथविधी नागपूरमध्ये होता तेव्हा वाल्मिक कराड हा नागपूरमध्ये असल्याची एक चर्चा आहे.
असेल, त्याबाबतची माहिती सभागृहामध्ये जितेंद्र आव्हाडांनी मांडली, आमच्या धसांनी मांडली, सुरेश धसांनी. मला कळत नाही की या प्रकरणामध्ये नेमकं काय. एक मंत्री सत्तेतला, दुसरा सत्तेतलाच आमदार, हे सगळं जे प्रकरण फिरती आहे, खरं म्हणजे एकामेकावर पुन्हा आरोप दोनही पक्षाची, यातून सरकारमध्ये समन्वय नाही किंवा मुख्यमंत्र्याचा धाक आमदारावर नाही, पक्षप्रमुखांना त्यांची चुप्पी, ती शांतता राष्ट्रवादीच्या नेत्यांची की धनंजय मुंडे टार्गेट आहे, धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी दुसऱ्या पक्षातले नेते प्रयत्न करतायत, असे अनेक प्रश्न या प्रकरणाभोवती फिरताना दिसत आहेत. त्यामुळं एकूणच आता यावर अधिक चौकशीची दिशा भरकटण्यापेक्षा SITनी आणि CIDनी जे काही आता दोन यंत्रणा काम करतायत या संदर्भात, त्यांनी प्रामाणिकपणे कुठल्याही दबावाला बळी न पडता, कुठल्याही प्रेशर खाली न येता या प्रकरणामध्ये शोध घ्यावा, तळापर्यंत जावं. जी सगळी आरोपी आहेत त्या सर्व आरोपींचा उठबस हे मंत्र्यांच्याकडे होती, त्याचे अनेक पुरावे आहेत, त्यांचे जवळीक होती, त्यांच्या घरात वावरत होते. आता हे सगळं होताना ते म्हणतात की माझा संबंध नाही. मी असा आरोप करणार नाही की संबंध आहे का, पण चौकशी झाली पाहिजे हे मात्र नक्की माझी मागणी राहणार आहे.
बीड जिल्ह्याचं जे अर्थकारण आहे त्यामध्ये त्यातनं हा सगळा प्रकार घडला, त्यात पोलीस देखील इन्व्हॉल्ड होते, त्यामुळे हे सगळं.
हे बघा, तिथे नेमले जाणारे पोलीस तिथल्या नेत्यांच्या मर्जीनं, तिथले नेमले जाणारे नियुक्ती सगळ्या नेत्यांच्या मर्जीनं, सगळे मिळून तिथली यंत्रणा. अनेक अधिकारी बीडच्या आमच्याकडे येतात त्यावेळेस सांगतात की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आलेल्या अधिकाऱ्यांची आम्ही काम करून घेतो, ज्या पद्धतीनं कामं होतात. सुरुवातीला एक अधिकारी सांगत होता, साहेब एवढं काम करायची गरजच काय, आपण 30-40% काम करतात आमच्याकडे, तेवढंच करू, 25% होतात कामं तेवढेच करू, असं एक अधिकारी सांगितलं.